नमस्कार मित्रमंडळी, बघा आता ही सोयाबीन हाईट कुठे बघा बघा, हे बघा इथं मांड्या मांड्याच्या वरील मांड्याच्या कमरेच्या थोडं एक इथं खाली इथं लागते हे सोयाबीनची हाईट.
गणाच्या कमरेला लागत आहे. डायरेक्ट गणाच्या कमरेला लागत आहे.
गणेशच्या तर कमरेलाच लागते बघा सोयाबीन. तुम्हाला फक्त दाखवतो, हे बघा गणेशच्या तर कमरेलाच लागायला लागलं सोयाबीन. गणा कुठे गेला? गणा यार, गणा कुठं आहे? दिसला झालाय गणा,
इकडं इकडे
थोडा दिसा लागला का? लय लांब गेला तू, चष्मा घातल्यामुळे दिसना झालेला का? पण ह्या चष्म्यामधून व्ह्यू वेगळा दिसा लागलाय. तुम्हाला बघायचं का? एक मिनिट हा,
बघा,
एकच मिनिट भाऊ, एकच मिनिट. कसं वाटतंय बघा ना. बॅक कॅमेरा करतो. झोंग्या बघ इकडं. हा, कुठं आहे सोयाबीन?
सोयाबीन कमरेला आहे.
कसं वाटतंय?
अरे नादच ना करायचा नाही म्हणलं तर कसं आहे बघा, ही कसं आहे माल नुसतं.
फुलाची लागण बघा मित्रांनो कशी, आणखीन फुलं चालू आहेत त्याला.
हा,
आपण याच्या आधी एक कोळपणी आणि एक फवारणी केली आहे, बस एवढंच. बाकी नंतर पावसाचं पावसानं काम केलेलं आहे मित्रांनो.
अजून एक फवारणी घ्यायची.
तसं सोयाबीनमध्ये गवतही भरपूर झाले. आता ह्याचं कॉन्ट्रॅक्ट मी गणेशलाच देणार आहे. गणेश, कॉन्ट्रॅक्ट कसं?
डायरेक्ट
डायरेक्ट गुत्त. चला ठीक आहे, गणून गुत्त म्हणून होकार दिलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपल्या शेतामध्ये कडीपत्त्याचं झाड आहे आणि इथं जनावरांसाठी पिण्यासाठी पाण्याचा हौद आहे. ही बोरची पाईप आहे, बोरचा पाईप आहे इकडे. इकडे समोर दिसतोय ते बोर आहे ते. तुम्हाला आपली विहीर दाखवतो, चला शेतातली. घाबरलो की लागा वायरला. ये इकडे.
ही आपली विहीर आहे.
तर बघू शकता काय ही आपली विहीर आहे. पाठीमागं दिसते का तुम्हाला? हे बघा विहीर. पाणी सध्या थोडं खाली गेलेलं आहे, नाहीतर पाणी वरती असतं. पाऊस पडतोय त्याच्यामुळं विहिरीचा उपसा नाहीच आहे. नंतर भेटू आता.